देवयाने खरात या मॅडमला मी रियान्स अमृत ज्यूस हे प्रोडक्ट प्रमोट केलं होतं तर मॅडमला खूप छान असा रिझल्ट आलेला आहे मग आपण मॅडमला मॅडमकडून ऐकूया की त्यांना काय रिझल्ट आला आणि कसं वाटतंय नमस्कार मी देवयाने राहुल खरात मला भरपूर फरक आला आहे या रियान्स कंपनीकडनं प्रोडक्ट खूप छान आहे आणि मला म्हणजे अगोदर ॲसिडिटीचा त्रास होता पोट कमी होत नव्हतं चरबी आल्यासारखी झालेली होती वेट पण लॉस होत नव्हता माझा याने खूप खूप म्हणजे खूप फरक पडला मला आणि आणि याच्यानंतर माझ्या पायात पण मुंग्यायच्या जॉईंट दुखायचा असे याचे ते पण बराचसा फरक पडला याने माझ्या म्हणजे बराचसा फरक पडला अमृत ज्यूस ज्यूसने ह्या आणि म्हणजे बसायला गेलं की मुंग्या यायच्या हे जॉईंट दुखायचे पोटावर चरबी झालेली ती पण कमी झाली ऍसिडिटी पण कमी झाली त्याने माझी आणि इथं गाल सुजलेले होते माझे त्याने पण फरक पडला त्याला आणि हे घ्याव म्हणून मी सगळ्यांना विनंती करते की हे अमृत ज्यूस खूप छान आहे सगळ्यांनी घ्या मॅडम ज्यूस वापरून हो हो जनतेला काय संदेश देतील आता हा व्हिडिओ खूप लोक पाहणार आहेत तुमचा तर तुम्ही जनतेला काय संदेश देऊ शकता मी सगळ्यांना सांगणार की हा ज्यूस घेऊन बघा तुम्ही मला तर खूप रिझल्ट आला याने बराचसा म्हणजे शंभर टक्के रिझल्ट आला मी सगळ्यांना हेच सांगू शकते की बाबा हा घ्यावं सगळ्यांनी थँक्यू धन्यवाद